मला त्या घोषणाचं वाईट वाटलेलं नाही. दुश्मन जरी असला, ते जर चांगल्या गोष्टीबद्दल बोलत असला आणि आमच्याकडून ती चूकच होत असेल तर आम्हाला ते मान्य करावं लागेल. कायद्याची आपण भाषा करणारच की, ते वकीलच आहे की, त्याला करावंच लागणार कायद्याची भाषा, त्याच्याशिवाय आपण ऐकणार नाही ना. मला थोडं दुःख वाटलं की एक मानव दुसऱ्या मानवावर एवढा अत्याचार करणं चांगलं नाही. चुकलं असलं तरी त्यानं प्रेमानं सांगायला पाहिजे होतं की साहेब, हे मी चूक केलेली नाही आणि तुमच्यापर्यंत जरी आली तरी मला एकदा माफ करा, तर मी खूप आनंदी झाली असते.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
ॲडव्होकेट Gunaratna Sadavarte मराठवाडा दौऱ्यावरती आहेत. जालना, मंठा आणि त्यानंतर आता ते हिंगोलीमध्ये रात्री उशिरा पोहोचलेले आहेत. त्यांच्यासोबत त्यांची आई आहे, त्यांच्या मावश्या आहेत, त्यांच्या बहिणी आहेत आणि हे सगळं सदावर्ते कुटुंब हे आता आपल्या गावाकडे जात आहे. माझ्यासोबत आई आहे, आपण आईशी थोडंसं संवाद साधणार आहोत. मराठवाड्याच्या दौऱ्यावरती सदावर्ते साहेब येतात, मात्र रस्त्याने अनेकांनी घोषणा दिल्या, त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला काय अनुभव आले?
मला त्या घोषणाचं वाईट वाटलेलं नाही की आमच्यात काहीतरी सुधारणा करत आहेत का, हे मी जाणले. हां, त्याच्यामुळं मला वाईट वाटलेलं नाही. हां, कोणी दुश्मन जरी असला, ते जर चांगल्या गोष्टीबद्दल बोलत असला आणि आमच्याकडून ती चूकच होत असेल तर आम्हाला ते मान्य करावं लागेल. त्याच्यासाठी मी कोणत्याही विषयावर जे खरं असेल ते बोलते, कारण माझं वय झालेलं आहे, खोटं बोलून काय मिळणार आहे.
नाही, पण ते सुप्रीम कोर्टामध्ये ज्येष्ठ विधिज्ञ आहेत, कायद्याची भाषा करतात, मात्र कुठेतरी तुम्हाला असं मनात वाटतंय का की कायद्याची भाषा करतात म्हणून त्यांच्यावर टीका होती?
कायद्याची आपण भाषा करणारच की, ते वकीलच आहे की, त्याला करावंच लागणार कायद्याची भाषा, त्याच्याशिवाय आपण ऐकणार नाही ना, त्यामुळं त्यांना ते बोलावं लागणार आहे.
पण आता सगळं कुटुंब सोबत होतं, त्यांच्या मावश्या आहेत, त्यांच्या बहिणी आहेत, गाड्यावरती आंदोलकांनी हात मारले, त्यावेळेस मनामध्ये काही भीती वाटली?
मनामध्ये भीती वाटली, पण मी खालीच बसले, कारण मला थोडं दुःख वाटलं की एक मानव दुसऱ्या मानवावर एवढा अत्याचार करणं चांगलं नाही. चुकलं असलं तरी त्यानं प्रेमानं सांगायला पाहिजेत होतं की साहेब, हे मी चूक केलेली नाही आणि तुमच्यापर्यंत जरी आली तरी मला एकदा माफ करा, तर मी खूप आनंदी झाली असते.
पण तुमचं ॲडव्होकेट Gunaratna Sadavarte हे मुलगा म्हणून तुम्हाला मनात काही भीती वाटते का? तुम्ही त्यांच्याशी कधी बोलता का या सगळ्या परिस्थितीवरती?
हा, बोलते ना, बोलते.
आई म्हणून काय सल्ला द्याल? ते कायद्याचं काम करतात, मात्र तुम्ही आई आहे त्यांची, जे त्या पद्धतीनं ते आक्रमकपणे मांडतात मुद्दे, तुम्ही आई म्हणून त्यांना काय सल्ला द्याल?
आई थोडी शांतता घे, <laughs> एवढं सांगते.
आईचं ऐकतील?
ऐकतो, ऐकतो, मी सांगितलेले प्रत्येक गोष्ट ऐकत होतो. हां.
नक्कीच. तर या ॲडव्होकेट Gunaratna Sadavarte यांच्या मातोश्री होत्या आणि मुलगा म्हणून मी Gunaratna Sadavarte यांना शांततेने घ्या असा सल्ला या ठिकाणी आईनं दिलेला आहे आणि त्यामुळं आपल्या आईचा शब्द Gunaratna Sadavarte ऐकणार की पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये आक्रमकतेने बोलणार हे पाहावं लागणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.